Shri Swami Samarth. प्रथम मी श्री स्वामी समर्थ महाराजांना व साक्षात स्वामी स्वरूपात असलेल्या परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार मुजरा करून स्वामींचा अद्भुत अनुभव कथन करते. आज जो मी अनुभव तुमच्यापुढे शेअर करणार आहे तो अनुभव म्हणजे आयुर्वेदातून य यशस्वी उपचार. हा अनुभव मी तुम्हाला त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यापुढे मांडत आहे. मला व्हेरिकोज व्हेन्स या आजाराने प्रचंड ग्रासले होते. सुमारे वर्षभरापासून हा आजार जडला होता. गेल्या सहा महिन्यांपासून मी श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथून डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढीलप्रमाणे औषधे घेतली. वातशामक तेल, अश्वगंधा चूर्ण एक चमचा एक कप दुधातून सकाळ संध्याकाळ, सिंहनाद गुगुळवटी व अश्वगंधा धनवटी या गोळ्या घेत आहे. तसेच रोज पाच सहा लवंगा टेचून त्याचा एक कप काढा दिवसातून तीन वेळा घेत आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा नित्यनियमाने करीत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद व श्री गुरुपी गुरुपीठातून मिळालेल्या औषधोपचारामुळे मला या आजारात नव्वद टक्के आराम मिळाला आहे. आता माझे जीवन आनंदमय झाले आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांना निवेदन आहे की जर तुम्हालाही स्वामींच्या अशा कुठल्या अनुभवाची प्रचिती आली असेल तर तुम्हीही या यूट्यूब चॅनलवर तुमचा अनुभव सांगून तुम्ही सर्वांना स्वामींच्या अनुभवाची प्रचिती आणून देऊ शकता. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.